अहो लय भारी, लय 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 भारी.
लक्ष द्या सगळे इकडं. फुग्याचा हात वरती सांगितलाय. आघ बाई थांब रे. आघ बाई आघ बाई आघ बाई, संदीप दादा खोतकर युवा मंचचा नादच करायचा नाही. आघ बाई आघ बाई आघ बाई, जानू विना रंगच नाही. आघ बाई उचल की चालू. जानू विना रंगच नाही. आघ बाई आघ बाई आघ बाई, जानू विना रंगच. Stop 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 stop. ज्याचा फुटला त्यांनी कटकट कडून जायचं. संपला विषय. तुमचा सत्यनारायण झाला. हे तू आवाज दाबला का तुझा? नाही. का चालू चालू चालू. ओके झालाय. चालू थोडा. मैत्रिणी जवळ निरूप दिला.
क्रांतीनाथाशिवाय रंगच अगं बाई, अगं बाई, अगं बाई, बाई.
पुढच्या राऊंडला खेळणार नाही तर आऊट झाला. थांबा ना, ऐका, नख लाभलं, चिटिंग केली तर मी आऊट देणार. रेडी? लक्षात? 5 जणी, 5 घे बाळा, सगळ्यात आधीच्या 5. ए थांबा की, वेळ वेळ चालू झाली आता. आता पेन दे ना मला. मला ज्याच्या आधी फुटतील अशा पाय फोड आहे बाई, फोडायचंय. हवा कुठे भरतोय? हवा भरून भरून फोडायचा आहे. हवा भरत भरत फोडायचा आहे. हाताने ना, एकच हात, एकच हात, एकच हात, दुसरा हात. दोन. ते बिचार जेवढे भरती तेवढे हात घेते पुन्हा.
एकच एकच जण पाहिजे, बाकी सगळे आउट होणार आहेत. आणि थोडंच राहिलं का? चला 5 जणी फुग्या सहित खाली. हा? एक चालू झाली आत्ता. दुसरा हात यूज केला की आउट झाले. स्टिकर काढून ठेवा साईडला. सही. मागं जा, मागं जा, मागं. ए बाई मागं जा. हा मागं जा. तुम्हाला भरता येईना गेली, मध्ये प्रॉब्लेम आहे त्यांचा. दुसरा हात नाही लावायचा. आका गाव चंद्रावर पोचले तुम्ही, अजून पॅराशूटच उघडलं नाही.
मध्ये हवा जाईना.
यांचं कशी चालली? मागं पडला, माग. अहो पुढे एक जण फुगा जाईन त्यांना. एकच हात. उई, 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 उई. दोघी जणी अजून 5 खुर्च्या द्या ना, खुर्च्या 5-10 खुर्च्या. ओके ओके, आहेत आहेत. एक जण, एक जण उरका वहिनी, वहिनी उरका, उरका. वैभव हरवलाय, मम्मी पप्पा सापडले. जाऊ मागे. हा अजून एक जण, अजून एक जण, एकच जण. I want only one lady for the next round, so I request you please fast go. हा हा हा.
खुर्च्या घे दादा, 10 तिथल्या. वेळ संपत आली. 1 2 3 4. Thank you. ह्यांना पैठणी दे, सगळ्यात भारी डान्स केला ह्यांनी. या इकडे. वेळ चालू झाली आता. असं पकडा, असं मग हवा भरता येते. हा स्टार्ट. हा दुसरा दुसरा. ओ मोलू मोलू मोलू. भरा भरा बरं. हा माग माग. एक वहिनी उरका. 2 सोप. या. हा हा क्लोजअप घ्या यांचा. तिकडे बघा कॅमेऱ्यात. चल दुसरा हात लावा. हा दोन हात, दोन हात वहिनी, दोन हात लावा चान्स. हा हा शेवटी पकडा हो, शेवटी. यायचं तुला सोडून
कसं मी घ्यायचं का कोणाला घ्यायचं, तुझ्या वाचून मला कोण नाही, कसं मी जगीन ग, माझ्या तुझ्याने माझं लगीन ग.
3 3 3 3 3 3. येते आहे. हा ट्रायल होता, कळलं? ए सोन्याची आई पळावं लागतंय.
एवढा नाही.
4 4 1 2. पहिले बाहेर. 3 3 3 3 3. अरे माग माग हे माग. पाच. ऐका ना, तुम्ही बळच टेम्पोत बसायला लागला, तुम्ही सोडा, बरोबर ना? हेच आहेत ना.
दोन दोन दोन. ये क्या, कैसे हो? इधर से जावा. सहा सहा. चार चार चार. हे मोदी जर सापडलं असतं का त्या दादानी हितच बोललं. भावपूर्ण श्रद्धांजली. या चौकात होम मिनिस्टर करताना भाऊजी शहीद झाले. हायला किती साड्या आहेत त्या? दोन आहेत का? काय झालं वहिनी? तुम्ही नका आयडिया करू. हा, काय नाव म्हणले?
श्रद्धा कपिल साळप्पा.
हा, श्रद्धा कपिल साळप्पा. हे काय करतात?
पोस्ट ऑफिसमधून.
कोणाच्या?
गव्हर्नमेंटचं.
गव्हर्नमेंटच्या. तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालंय नाही? शनी आउट केले तुम्हाला. रडू नका ना मग. बरं, नाव?
सुप्रिया मंगेश शिंदे.
कत ना आलं?
इथलं केडगाव.
हम्म.
सोनाली कोतकर.
आया हो तुझे मिल आया, तेरी नजर झुके तो गए, वो उसकी नजर तो तेरी बिखरी बिखरी सी सुंदर काया, जो कुछ मैंने सोचा अब तुझमें सब कुछ पाया, तेरी ये जगह पे अब तेरा श्रद्धा बहिणी धरा ना. हा हा, हे तिन्ही पडले पाहिजेत. डोकं हलवून केसाने नाही पाडायचे, हवा म्हणून पाडायचे तिन्ही बाजूने. जे आधी तिला पहिलं बक्षीस, ज्याचे तीन नंतर दुसरं, तिसरं, मग तिघींना पैठणी राहिलेल्या. ह्यांना टॅप कर, ह्यांचं डिलं झालंय. थांबा, हे मुलगी करते. Yes, fair and lovely. चलो रेडी, वेळ चालू झाली. हा सोडायचा नाही आता. फुका फुका. ए बाई, ए बाई, केस नाही नाही नाही, संयम पुढे लाव.
उरका. केस मागा, केस मागा, केस चिकट फुका की. एकच राहिली. घे बाळा, सरकार. हा. हात नाही लावायचा. होय. केस माग, केस माग, केस माग. हा, हात नाही लावायचा. श्रद्धा वहिनी, उरका ना. हा हा. चला माग. गणपती बाप्पा बसता. हे टोल नाक्याचं गेट बघा की. हा वहिनी, उरका बस. तिसरा. तुम्ही जावा घरी. लय येडे सांगायला. एक तरी पाडा की. ते तुम्ही बघा. हा, मान हलवलं तर चालती. हा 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 हा. एक तरी काढा, एक तरी चांगलं काढा. हा. ए, इथे ते. वहिनी, श्रद्धा वहिनी, उरका ना. कधी काढायचा?
येडी झाले ग बाई, मी येडी झाले ग. जाऊ दे, सोडून द्या. तिघींना पण तीन पैठणी.